खळांनी आपली बुद्धी बदलावी याच्याकरता काहीतरी घडलं पाहिजे की नाही? मग हे सगळं कशाने घडेल? व्यंकटी सांडावी, सत्कर्मात रती वाढावी, भूतमात्रांमध्ये परस्पर प्रेम निर्माण व्हावं, दुरिताचं तिमिर जावं, विश्वाने स्वधर्म सूर्य पाहावा, त्याला जे हवं ते त्याला मिळावं, हे कधी होईल? त्याला ज्ञानोबारायांनी बारकाईनं शोधून बघितलं की हे सगळं जर घडायचं असेल तर त्याच्याकरता एकच घडलं पाहिजे, ते म्हणजे या जगतातल्या जीवाला संतांची संगती घडली पाहिजे. जोपर्यंत सत्संगती घडत नाही तोपर्यंत हे परिणाम दिसणार नाहीत. कारण संतांच्या संगतीत बुद्धी बदलते, संतांच्या संगतीत सत्कर्मात आवड निर्माण होते, संतांच्या संगतीत दुरिताचं तिमिर जातं, कारण ते सगळे प्रकाशमय आहेत, कारण ते सगळे पुण्य पावन आहेत. संतांच्या संगतीत आम्हाला स्वधर्माचा सूर्य दिसतो, कारण धर्म कळवण्याकरताच संतांचा अवतार आहे. संतांच्या विभूती धर्मालागी अवतरती, धर्म रक्षणा कारणे साधू होता ती अवतीर्ण, एकनाथ महाराजांनी म्हटलं. आम्हाला आमचा धर्म कळायचा असेल तर संत पाहिजेत, आम्हाला आमची दुष्ट बुद्धी घालवायची असेल संत पाहिजे.